शरद पवारांना सोडणं ही चूक होती अशी नाव न घेताच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जाहीर कार्यक्रमात कबुली दिली आहे घरात फूट पाडू नका त्या अनुभवातनं मी स्वतः गेलोय मी चूक केली आहे तुम्ही करू नका अशी कबुली देत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या मुलीला पक्ष न सोडण्याचा सल्ला दिलाय मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांची मुलगी भाग्यश्री अत्राम हलगेकर लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे अजित पवारांनी त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला तर अजितदादांशी हल्ली बोलणं नाही त्यामुळे ते पश्चाताच्या मोडमध्ये आहेत का ते माहीत नसण्याचा टोला जयंत पाटलांनी लगावलाय तुमच्या वडिलांच्या बरोबर राहा वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेखीवर करू शकत नाही असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय हे बरोबर नाही समाजाला हे आवडत नाही त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली माझं अलीकडे काही त्यांचं बोलणं झालं नाही त्यामुळे ते पश्चातापाच्या मोडमध्ये आहेत की नाही कळायला मार्ग नाही पण तिथं जाऊन त्यांनी तो संदेश किंवा तिथं जाऊन त्यांना सल्ला देण्याचं काम केलेले दिसते आणि त्या दोघांनाही वडील आणि मुलगी यांना एक राहण्याचे सूचना केलेले दिसते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका